की ह्या वेळेला रोहित दादा तुमच्या मागे मी एकटाच नाही, पूर्ण वसंतदादा कुटुंबीय, आमच्या घरातला प्रत्येक व्यक्ती, वसंतदादांच्या विचाराचा प्रत्येक व्यक्ती हा ठामपणे खंबीरपणे रोहित दादांच्या पाठीशी उभा राहणार. रोहित दादा, तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, राजकारण चालत राहणार, काही गोष्टी होत राहणार. मात्र ह्या ठिकाणी Tasgaon kavathe mahankal मतदारसंघातून परत आणि स्पष्ट करतो आणि म्हणतील मतदारसंघ बोललेच नाहीत, त्यामुळे कोणतरी म्हणायला नको. या मतदारसंघातनं, Tasgaon kavathe मतदारसंघातनं रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा, आपलंसं वाटणारा, आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा ही स्वतः sharad pawar साहेबांनी आपल्या मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे. तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे की सागर.